CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाजनवाडीत जागतिक महिला दिनानिमित्त स्त्रीशक्तीचा जागर कार्यक्रम संपन्न. महाजनवाडी येथे जागतिक महिला दिनानिमित्त स्त्रीशक्तीचा जागर या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रविवार 16 मार्च 2025 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात महिलांसाठी विविध सांस्कृतिक व प्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाचं आयोजन अतुल बोबडे, पंकज नंदनवार आणि खुशाल बोबडे यांनी केले. अध्यक्षस्थानी उज्ज्वलाताई बोढारे, माजी महिला व बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद नागपूर उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून महानंदा पाटील, माजी नगरसेविका वना डोंगरी, शांताराम पाटील, माजी सैन्य अधिकारी, निलेश सोनटक्के, कवी, लेखक व मुख्याध्यापक, ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ प्रवक्ते ऋषभ राऊत, अनिल भाऊ चानपूरकर, युवा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महासंघ, दीपाली पुंड, नगरसेविका हिंगणा तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महिलांच्या विविध कलागुणांना वाव देण्यात आला. प्रास्ताविक भाषणात अतुल बोबडे सर यांनी स्त्री ही शक्ती आहे यावर भर दिला. सुप्रसिद्ध कवी, लेखक निलेश सोनटक्के यांनी महिलांना संरक्षणाचे महत्त्व पटवून दिले, तर राष्ट्रीय प्रवक्ते ऋषभ राऊत यांनी समाजातील महिलांच्या सध्याच्या स्थितीवर भाष्य केले. अध्यक्षीय भाषणात उज्ज्वलाताई बोढारे यांनी आजही महिला सुरक्षित नसल्याचं म्हटलं आहे. यावेळी उत्कृष्ट महिला ग्रुप डान्स स्पर्धेसाठी ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे यांच्या हस्ते रोख पारितोषिक प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन वंदनाताई वाघ तर आभार प्रदर्शन पंकज नंदनवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किरण नंदनवार, अनिता चहांदे, सोनू बोबडे, राजू हिवरकर, निशा राऊत, सेजल सहारे, रुपेश राऊत, मयूर तटये यांनी विशेष सहकार्य केले. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.